नमस्कार बालमित्रांनो. बघा, आज आपण परिसर अभ्यासचा, मोक्षदा, आज आपण परिसर अभ्यासचा एक पाठ अभ्यासणार आहोत. पाठाचं नाव आहे स्वयंपाकघरात जाऊ. आपण दररोज स्वयंपाकघरात जातो है ना? आपल्याला भूक लागली की आपली आई काय बनवत आहे हे अगोदर आपण स्वयंपाकघरात जाऊन बघतो. स्वयंपाकघर म्हणजे जिथं स्वयंपाक बनवला जातो, अन्न शिजवलं जातं, त्याला स्वयंपाकघर असं म्हणतात. पाठाचं नाव काय? स्वयंपाकघरात जाऊया. स्वयंपाक घरात जाऊया. स्वयंपाकघरात जाऊया. हा, स्वयंपाकघरात जाऊया. बघा, पाठ कितवा आहे? 14वा. ओके, हा, लक्ष द्या थोडस. मी मागे तुम्हाला सांगितलं, तुमची आजी, आई पूर्वीच्या काळी, आत्ता सुद्धा काही घरांमध्ये स्वयंपाक चुलीवर बनवला जातो. कशावर? चुलीवर. चूल पाहिले सर्वांनी? हो. आणि काही थोड्या दिवसा अगोदर, म्हणजे काही वर्षांपूर्वी स्वयंपाक शेगडीवर, स्टोवर, नंतर मग करंटवरच्या शेगडीवर, असं वेगवेगळ्या प्रकारे त्याच्यामध्ये बदल झाला. गणेश उभं राहा. गणेश, काय चाललंय? लक्ष दे इकडं, बस खाली, लक्ष दे. बघा, मग आपण अन्न पदार्थ का शिजवून खातो बरं? आपण बी जसं जंगलातले प्राणी कच्चं खातात तसं आपण बी कच्चं खायला पाहिजे. हा, कोण सांगतंय? सरळ बस राजवे. आपण अन्न पदार्थ शिजवून का खातो? माहित नाही? विचार करा, शिजवून का खातो? कच्चं खायला पाहिजे. जसं जंगलातले प्राणी कच्चं मांस खातात तसं आपण अन्न पदार्थ कच्चं कच्चं खायला पाहिजे. नैतिक, उभं राहा, सांग, शिजवूनच का खातो? लक्ष दे मग, सांगता येत नाही तर किमान लक्ष दे, बस खाली. पहा, आपण अन्न पदार्थ शिजवून यासाठी खातो की शिजवल्यानंतर आपल्याला पचायला हलकं होतं.
मग काही पदार्थ आपण न शिजवता खातो. काकडी, गाजर, बीट, मुळा आणि मेथीची भाजी, वाटाण्याच्या शेंगा, अशा ज्या काही वस्तू आहेत, ज्या काही सलाद म्हणतो आपण त्याला, याला आपण न शिजवता खातो. का? कारण न शिजवता खाल्लेले हे आपल्याला पौष्टिक असतं. शिजवून जर खाल्लं तर त्याच्यामधलं पौष्टिकपणा कमी होतो. मग सगळ्याच भाज्या न शिजवता खाऊ शकतो का? नाही. शिजवल्यामुळं आपल्याला त्या भाज्या कशा लागतात? रुचकर लागतात, चांगल्या लागतात. कारण आपण शिजवत असताना त्याच्यामध्ये तेल, मीठ, जिरे, हळद, जे काही मसाल्याचे पदार्थ असतात, तिखट टाकतो आणि तिखट आणि मीठ यामुळे भाज्या चांगल्या लागतात. अशा कच्च्या भाज्या आपल्याला जातील का?
नाही.
कच्च्या भाज्या आपल्याला अजिबात चांगल्या लागत नाही. आणि काही भाज्या आपण मुद्दाम काय करतो, शिजवून आणि त्याला टेस्टी रुचकर बनवून खातो. पुढे बघा, लोक आपल्या आवडीनुसार आहारामध्ये वेगवेगळ्या भाज्या खातात. काही लोक डाळ, तांदूळ, गहू अशा वस्तू आणतात, भाज्या आणतात, फळं आणतात आणि हे सगळं आपल्या आहारामध्ये असतं. काही लोक अंडी, मांस, मटण असं खातात. कारण प्रत्येकाचं अन्न कसं आहे, वेगवेगळं. मी अंडी खात नाही म्हणून सगळेच अंडी खाणार नाहीत असं असेल का? नाही. ती ज्याची त्याची काय आहे, आवड आहे. एखाद्याला मुलाला मच्छी आवडतात म्हणून दुसऱ्याला आवडतील असं आहे का? नाही. एखाद्याला पुरणपोळी आवडते म्हणून दुसऱ्याला अंड्याची पोळी आवडते. मग हा अंड्याची पोळी खातो आणि हा पुरणपोळी खातो, कारण याची आवड वेगळी आहे, त्याची आवड वेगळी आहे. मग यांना अंड्याची पोळी खाल्ली म्हणून त्यांना अंड्याची पोळी खायची का? नाही. म्हणजे प्रत्येकाची आवड ही वेगवेगळी आहे, निरनिराळी आहे. बरेचसे अन्नपदार्थ तयार करण्यासाठी आपल्याला उष्णता द्यावी लागते. आपण गॅस पेटवतो, उष्णता देतो, शिजवतो आणि मग खातो. काही पदार्थ असे आहेत की भात शिजवण्यासाठी बघा आपण काय करतो, तांदूळ पहिले धुवून घेतो, स्वच्छ पाणी घेतो, त्या पाण्यामध्ये मीठ टाकतो आणि मग तांदूळ पाण्यात टाकून भात शिजवतो. मग पुरी तयार असं करतो का? त्याला पाणी टाकून त्याच्यात शिजवतो का?
नाही.
तसं केलं तर काय होईल? सगळा गाळच होईल. म्हणून पुरी करत असताना पाण्यात न टाकता ती तेलात टाकून तळून घेतात.
मग काही पदार्थ बघा, पुरी असतील, भजे असतील. भजे असं पाण्यात सोडल्यावर भजे होतील का? नाही होणार. म्हणून भजे, पुरी असे जे पदार्थ आहेत ते पदार्थ तुम्हाला तेलामध्येच तळावे लागतात. काही पदार्थ आपण तळून खातो, काही उकडून खातो, तर काही शिजवून खातो, तर काही कच्चे खातो. मग तळून कोणकोणते खातो? पुरी आलं, भजे आलं, है ना, हा वडा आलं, वडे आले. हा, उकडून कोणकोणते पदार्थ खातो आपण? उकडून कोणते पदार्थ खातो? मोदक, इडली. इडली उकडूनच खातो ना, ढोकळा, बरोबर आहे. हे पदार्थ आपण उकडून खातो. उकडून म्हणजे त्याला फक्त वाफ देऊन. तर अन्न पदार्थ उष्णता देऊन बनवल्यामुळं पचायला हलके होतात, अधिक खमंग, खायला खमंग लागतात आणि रुचकर होतात. सगळेच अन्न पदार्थ उकडून खातो का मग?